नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत नवरात्री स्पेशल उपवासाची थाळी. कुरकुरीत असे बटाट्याची भजी, काकडीची कोशिंबीर आणि भगरीचा भात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी भगरीचे तांदूळ घेतलेले आहेत. बारीक चिरलेला बटाटा, शेंगदाणे, ओलं खोबरं, आलं, हिरवी मिरची हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. छान असं बारीक करून झालेलं आहे. आता आपण गॅसवर पॅन ठेवून त्यामध्ये मी तीन चार चमचे तूप घालून घेतलं आहे. आता शेंगदाणे त्यामध्ये परतून घेऊया. छान असे शेंगदाणे परतले आहे ते आपण काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये बारीक केलेलं ओलं खोबरं, हिरवी मिरची, आलं हे छान परतून घ्यायचं आहे. यामुळे भगरीचा भात खूप टेस्टी होतो. एकदा या पद्धतीने नक्की करून बघा. आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. छान असं आपलं हे वाटण परतून झालेलं आहे. यामध्ये बारीक चिरलेला बटाटा घालायचा आहे. तो देखील छान परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. झाकण ठेवून एक वाफ आणूया, म्हणजे बटाटा छान नरम होईल. छान असं मिक्स करून घेऊया. यामध्ये घालायचे आहे परतून घेतलेले शेंगदाणे, ते देखील छान मिक्स करायचे आहे. भगरीचे तांदूळ मी तीन चार पाण्याने छान असं स्वच्छ धुवून घेतले आहे. ते देखील आपल्याला दोन तीन मिनिटे परतून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेऊया आणि दोन तीन मिनिटे परतून घेऊया.
इथे आपण एक वाटी तांदळासाठी तीन वाट्या पाणी घालणार आहोत. छान असं मिक्स करूया आणि अजून एक वाटी पाणी घालूया. आपण इथे एक वाटी तांदळासाठी तीन वाट्या पाणी वापरले आहे. झाकण ठेवून मंद आचेवर छान भात शिजवून घेऊया. छान असा आपला भात तयार आहे. याला वरईचा भात किंवा भगरीचा भात असे म्हणतात. छान याप्रमाणे आपला भात तयार आहे. आता आपण कोशिंबीर करायला घेऊया. इथे मी काकडी छान अशी बारीक चिरून घेतलेली आहे. त्यासोबतच दही, साखर, मीठ आणि शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. सर्वप्रथम बारीक चिरलेल्या काकडीमध्ये दही घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार साखर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही मीठ साखर वेळेवर देखील घालू शकता. खाण्याच्या अगोदर आपण घालायचं आहे. त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालूया. यामुळे कोशिंबीर खूप छान अशी लागते. एकदा या पद्धतीने कोशिंबीर नक्की करून बघा आणि कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. छान अशी आपली कोशिंबीर देखील तयार आहे. आता आपण कुरकुरीत बटाट्याची भजी तयार करून घेऊया. त्यासाठी मी भाजलेला साबुदाणा अर्धी वाटी आणि भगरीचे तांदूळ घेतलेले आहे. हेच आपण छान मिक्सरला बारीक पीठ करून घेतलेलं आहे. आपलं पीठ तयार आहे. आता आपण मिक्सरमध्ये आलं आणि मिरची बारीक वाटून घेऊया. छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. थोडंसं रंगासाठी लाल तिखट मी इथे वापरत आहे. किसून घेतलेला बटाटा यामध्ये घालायचा आहे. छान असं मिक्स करायचं आहे आणि पाणी लागलं लागेल तसं पाणी यामध्ये वापरायचं आहे. हे पीठ आपण छान मिक्स करून घेऊया.
छान असं आपलं भज्यासाठी पीठ तयार आहे. कुरकुरीत अशी आपण भजी तयार करून घेऊया. गॅसवर कढई ठेवून तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण भजी करायला घेऊया. छान अशी भजी सोडून घ्यायची आहे. ही भजी वरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत होते. एकदा या पद्धतीने नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. एक दीड मिनिटांनी आपण भजी पलटून घ्यायची आहे. एक ते दीड मिनटं झाला आहे. आता आपण भजी पलटून घेऊया. छान अशी आपली भजी तयार आहेत. आता आपण ही काढून घेऊया. आपली उपवासाची थाळी तयार आहे. कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी आपली भजी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.